या ना पुढे. यांचा चेहरा पण घ्या.
नमस्कार,
क्या करणार ते मागं.
जय शिवराय, जय भीम. जो आज आमच्या संस्थेचे आज वृद्धाश्रम उपाध्यक्ष असलेले अल्विनजी यांना आज त्यांच्या मैत्रिणीने कॉल केल्याप्रमाणे आम्ही आज उंडरी उंडरी मोहम्मदवाडी हा तर त्यांनी मेसेज दिला की या जागेवरती बेवारस आजी आहे, प- तीन चार दिवस झाले, त्याप्रमाणे आम्ही या जागेवरती आलेलो आहे मित्र.
फेसबुक फेसबुकवर पाहिलं.
त्या आजीला लवकरच आम्ही कायदेशीर प्रोसिजर्स करून आपल्या Ask वृद्धाश्रम अंकुशमध्ये दाखल करून घेणार. तेव्हा आम्हाला माहिती देणाऱ्या महिलेचं या जागेवरती आम्ही विशेष आभार व्यक्त करतो आणि स्वाती पिल्ले यांचे विशेष आभार व्यक्त करतो.
स्वाती पिल्ले.
मी अल्विनना आव्हान करतो की अल्विन, आपण काय ते आता तू इंग्लिश बोलतो तर काय मला कळत नाही, पण इंग्लिशमध्ये सांग.
बाया बाया त्याच्यामुळं.
नाही हा टेन्शन नाही काय, तुम्ही बोलले बहुत नाही झालं.
तर मित्र हो, आपल्याला जर अशा प्रकारे बेवारस आजी आजोबा रोडवरती, फुटपाथवरती, बस स्थानकामध्ये, पुलाखाली इतर जर दिसले मित्र हो ते तर आम्हाला त्वरित संपर्क करा.
टेन्शन नको घ्या, चल आपल्याला जायचं आता आश्रम जायचं आता, ठीक आहे.
आपण त्यांचे पुनर्वसन आपल्या Ask वृद्धाश्रममध्ये करू. करत असताना आपण त्यांच्या कुटुंबापर्यंत त्यांचं कसं पुनर्वसन हे आपण पाहून घेतो. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय.